मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुशीलाने जेव्हा बापूसाहेबांना घास भरवलेला असतो तेव्हा सुरेखाला खूप राग आलेला असतो. त्यावेळी सुरेखा आता पुढे हात करते आणि बापूसाहेबांना घास भरवते. त्यावेळी आता सर्वजण तिच्याकडे रागात पाहू लागतात. ती मात्र गालातल्या गालात हसू लागते. त्यावेळी सुशीलाला जरा वाईट वाटतं. पिंकी हसतच म्हणते, सुरेखा मावशी very good, keep it up, keep it up. त्यावेळी आता सुशीलाला वाईट वाटलेलं पाहून पिंकी म्हणते, सासूबाई चिलॅक्स, अहो तुम्ही काळजी करू नका. सुरेखा मावशींनी जवळ बसण्याचा मान पटकी काहीही हरकत नाही, कारण पहिला घास भरवण्याचा मान तर तुम्हीच पटकवला आहे. हे ऐकता जाता सर्वजण सुरेखावर हसू लागतात. त्यावेळी सुरेखाला राग येतो. ती म्हणते, काय गं शहाणे, मला माझा मान मिळवून न देता तू शहाणपणा करतेस का? मला कमीपणा आणून देण्याचा प्रयत्न करतेस का? त्यावेळी आता रागातच पिंकीकडे ती पाहू लागते. मग आता संग्राम म्हणतो की माझ्या आईचा असा अपमान मी नाही सहन करू शकत. त्यावेळी पिंकी म्हणते, संग्राम भाऊजी असं काही नाहीये. अहो तुमचा अपमान झाला असं तुम्हाला वाटत असेल, पण तसं काही नाही. मी फक्त त्यांना त्यांचा मान मिळवून देत होते, बाकी काहीच नाही. त्यावेळी आता रागातच सुरेखा म्हणते, आणि तू माझा अपमान केला आहेस, मी तुला अशी सोडणारच नाही. अन्नाचा अपमान करून जाऊ नये असं तू म्हणतेस ना, तर मी आता रूममध्येच चालले असं म्हणून रागात आता संग्राम आणि सुरेखा दोघेही जातात. त्यावेळी पिंकी म्हणते, हळूहळू जा, जास्त रागात जाऊ नका, तुमचं डिनर मी तुमच्या रूममध्येच पाठवून देते. तेव्हा घरातील सर्वजण आता पिंकीच्या या हुशारीवर हसू लागतात. त्यावेळी छबी म्हणते, पिंकी तू तर कमालच केलीस, अगं खरंच माझ्या आईचा मान फक्त तूच राखू शकतेस. त्यावेळी निरी म्हणते, ही आयडिया फक्त तुला सुचू शकते दीदी, खरंच तू कमाल केली असं म्हणून दोघीही पिंकीला मिठी मारतात. तर सुशीला आणि बापूसाहेबांना देखील खूप आनंद झालेला असतो. त्यावेळी पिंकी म्हणते, शेवटी माझ्या सासूबाईंचा मान सन्मानाचा प्रश्न आहे, मी अजिबात त्यांच्या मानसन्मानावर अशी आच आणू द्यायची नाही. त्यावेळी मात्र आता चित्राचा चेहरा पडतो, तर सत्या तिच्याकडे पाहून हसतो. पिंकी म्हणते, आता सर्वांनी जेवण करून घ्या बरं आणि गेम कंटिन्यू करायचा आहे. आता ती बापूसाहेबांनी सुशीलाला म्हणते, एकमेकांना घास भरवा. दोघेही आता एकमेकांना घास भरवत असतात. इकडे धनंजय छबीला घास भरवतो आणि तिला इशारा करून म्हणतो, मला भरव. तेव्हा छबी रागातच आता त्याच्याकडे पाहते, तो आपला गप्प बसून घेतो. त्यावेळी पिंकी आता सगळ्यांकडे पाहून मनातल्या मनात विचार करत असते की शेवटी सासूबाईंचा प्रश्न आहे. पिंकीच्या सासूबाईंचा अजिबात नाद करायचा नाही, कारण प्रतिष्ठेला अजिबात ठेच पोहोचू देणार नाही. इकडे सुरेखा आणि संग्राम हे दोघेही रूममध्ये असतात. त्यावेळी संग्राम आता सुरेखाला शांत राहायला सांगतो. सुरेखा म्हणते की अजिबात मी शांत राहू राहणार नाही, कारण ती कालची मुलगी मला काय धडा शिकवते. ती संग्राम म्हणतो, आई तू शांत राहा, तू आत्ता कुठे बरी झाली आहे, त्यामुळे दीर्घश्वास घे, माझ्यासाठी तरी त्या सगळ्यांचं सोडून दे. ती दीर्घश्वास घेऊन शांत राहते. तर आता संग्राम पुढे म्हणू लागतो, आई हे बघ, तिने तुला बरं केलं असेल हे मला माहीत आहे. अगं ती पिंकी ना खूप स्मार्ट आहे, तिच्या घरचे म्हणजे तिचा जीव की प्राण आहे, जर समजून घे आणि मगच रिॲक्ट. तिच्या घरच्यांना ती काहीही कधीही होऊ देणार नाही. त्यावेळी तू पिंकीचं ऐकायला नकोच होतोस असं आता संग्राम म्हणतो. त्यावेळी सुरेखा रागातच म्हणते, काय करायचं मग मी मी असं मैदान सोडून पळून जायचं का? मी अजिबात हे मैदान सोडून पळून जाणार नाही, रागातच सुरेखा म्हणू लागते. त्यावेळी संग्राम आता पिंकी काय काय चाली खेळते त्यावर बारीक लक्ष ठेवायचं देणं एवढं सोपं नाही आहे, कारण पिंकी खूप हुशार आहे असं आता संग्राम म्हणतो. त्यावेळी आता सुरेखा म्हणते, तुला काय वाटलं मी काय कमी हुशार आहे का? मी सुद्धा तिला शह देऊ शकते. अरे ती कोण एवढी लागून गेली असं म्हणून आता सुरेखा म्हणते, मी हे घर आणि ही सर्व सत्ता ताब्यात घेणारच. त्या सुशीलाची जशी मी शेळी केली ना तसं आता पिंकीला मेंढी बनवायला अजिबात वेळ होणार नाही असं म्हणून ती संग्रामकडे पाहून हसते. इकडे सुशीला ही बाहेर एकदम शांतपणे बसलेली असते. गेल्या गोष्टींचा ती आता खूप विचार करू लागते, कारण आता बापूसाहेब हे सुरेखाजवळ जाणार हे अजिबात तिला आवडलेलं नसतं, पटतही नसतं. त्या गोष्टींचा विचार करून तिच्या डोळ्यात पाणी येतं. दुसरीकडे बापूसाहेबांना सारखी सुरेखा आठवत असते. सुरेखाचाच ते सारखा सारखा विचार करू लागतात. तेवढ्यातच सुरेखा आता आवरून तेथे येते आणि म्हणते, सरकार आम्ही यावं का? त्यावेळी आता बापूसाहेब उठतात आणि म्हणतात की सुरेखा तुम्ही तर डायरेक्ट बेडरूममध्ये. त्यावेळी ती म्हणते, मग तुम्ही सरकार आहात, या वाड्याचे सरकार, मग आम्ही कोण मालकीण असणार ना? असं म्हणून ती म्हणते की जेवणानंतर तुम्हाला विडा खायची सवय आहे ना, म्हणून मी तुम्हाला तो द्यायला आले आहे असं म्हणून ती आता विडा तयार करत असते. त्याचवेळी बापूसाहेब तिच्याकडे पाहतात आणि म्हणतात की सुरेखा मला माफ कर, एवढी वर्ष तू माझ्या प्रेमाला फुकलीस, परंतु आता इथून पुढे नाही, मी सदैव माझ्याजवळ तुला ठेवणार आहे. त्यावेळी ती म्हणते, ते तर होतच राहील, मी आता इथून कुठेही जाय जायची नाही बरं. आणि अजून एक गोष्ट, ताईने कधी आपल्या माणसांना असं प्रेमाने खाऊ पिऊ घातलंच नाही, कधी गोडधोड जेवायला केलंच नाही. आता तू आली आहेस ना, तू सर्व काही सांभाळून घे, समजून घे असं बापूसाहेब तिला म्हणतात. का आता बापूसाहेबांना तो विडा खायला देते. बापूसाहेब अगदी हसतच तिच्याकडे पाहू लागतात. दुसरीकडे सुशीला एकदम गारठ्यामध्ये शांत बसलेली असते. त्यावेळी पिंकी तेथे येते, तिच्या अंगावर शॉल टाकते. तिला म्हणते की सासूबाई तुम्ही अजिबात काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल. अंगावर असणारी शॉल टाकून देत सुशीला लगेच तिला म्हणते की तुला काय वाटतं, तू आता जिंकलीस आणि मी हरले, तुझ्या मनात आनंदाच्या उकळ्या फुटत असतील ना तुझी सासू अशी हरलेली पाहून. त्यावेळी पिंकी म्हणते, असं काही नाही आहे, माझ्या मनात तुमचं स्थान हे आईचं आहे आणि आई अशी हरलेली कुणालाही आवडणार नाही. मला एकटं वाटत असेल म्हणून मी इकडे आले. त्यावेळी सुशीला म्हणते, त्या सुरेखाला तू इकडे घेऊन आलीस, आउट हाऊसमध्ये ठेवलंस, पंचायतीमध्ये निकालसुद्धा तिच्या बाजूने दिलास आणि आता माझ्या मदतीला आली असं का बोलतेस तू? अगं तुला तर हेच हवं होतं ना की कधी एकदा मी हरणार आणि ती सुरेखा जिंकणार. आता ती जिंकली, माझं काही आता खरं नाही. बाण कमानीतून सुटला आहे आणि तो थेट माझ्या छाताडावर येऊन पडला आहे.
त्यामुळे तू आता मला सांगू नकोस कसं वागायचं आणि माझी किती मदत करायची ते. नेहमीप्रमाणे खोटंच वागतेस आणि दिखावा करतेस. मगाशी डायनिंग टेबलवर जे काही झालं त्याने हुरळून जाऊ नकोस असं म्हणून सुशीला आता रागातच आतमध्ये जाते आणि तीही रडत असते. त्यावेळी पिंकी म्हणते, धनी या ना, मला तुमची खरंच खूप गरज आहे. अहो सासूबाईंची मी मदतच करते तरी त्यांनी माझ्याबद्दल पुन्हा एकदा असाच गैरसमज करून घेतलाय. दुसरीकडे बापूसाहेब आणि सुरेखा हे दोघेही लहानपणीच्या मुलांच्या आठवणी काढत आता गप्पा मारत असतात, हसत असतात की संग्राम आणि युवराजची किती मस्ती चालायची. त्याचवेळी दोघांनी एकमेकांचा हात देखील आता घट्ट पकडलेला असतो. तेवढ्यातच सुशीला साहेब सुरेखाचा पकडलेला हात पटकन सोडून देतात आणि म्हणतात, सुशीला देवी. सुशीला आता रागातच आतमध्ये येते आणि म्हणते की काय गं, उठ चल इथून अगोदर असं म्हणून सुरेखाचा ती हात पकडून तिला बेडवरून उठवते आणि म्हणते, ही माझी आणि साहेबांची रूम आहे आणि तुझं काय चाललंय इथे गुलू गुलू? अगं तुझं हे हसणं आणि खिदळणं काय चाललं आहे? घरामध्ये आपली मुलं आहेत तरी अशी लाजलज्जा नाही का तुला? इथे माझ्या रूममध्ये यायची हिंमतच कशी झाली असं रागातच सुशीला म्हणत असते. त्यावेळी त्यावेळी आता सुरेखा रागातच म्हणते, काय गं सारखं माझं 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 चाललंय तुझं, आता तुझा नवरा देखील माझाच झाला आहे, हे घर देखील माझंच आहे. त्यावेळी आता साहेब तुम्ही काहीतरी बोला असं सुरेखा म्हणते. त्यावेळी धावतच आता बापूसाहेब पुढे येतात आणि म्हणतात, सुशीला देवी अहो त्या माझ्याशी जरा गप्पा मारायला आल्या आहेत, त्यांनाही थोडा वेळ द्यायला हवा ना. त्यावेळी सुशीला आता बापूसाहेबांजवळ येत म्हणते, वा रे वा, अहो मला वाटलंच होतं तुम्ही असं काहीतरी बोलणार म्हणून, कारण पंचायतीमधून आल्यापासून पाहतीये तुमचं रंगरूपच बदलून गेलं आणि तुम्ही मला बाजूला टाकताय, पण मी काही कमी नाही, मी सुद्धा खमकी आहे. सुरेखा म्हणते, काय गं मला वाटलंच होतं, तीस वर्ष संसार सरकारांबरोबर केला परंतु त्यांचं तू प्रेम मिळवू शकली नाहीस, लगेच झाला मी इथे आल्यावर तुझं जळफळाट सुरू, तू बाहेर जाऊन बस कारण मला त्यांच्याशी बोलायचं आहे. दरवाजा नॉक करून येता आलं नाही का? त्यावेळी सुशीला म्हणते, ही माझी रूम आहे, तू मला शिकवून दरवाजाला टकटक करून आतमध्ये येणारी नाहीये, कारण माझा माझ्या नवऱ्यावर हक्क आहे या रूमवर सुद्धा, तुझ्या अगोदर मी या घरात आली आहे, तेव्हा काय सारखं माझं माझं चाललंय असं म्हणून सुरेखा आता बापूसाहेबांचा हात पकडते आणि म्हणते, हा माझा नवरा आहे. सुशीला देखील बापूसाहेबांचा हात पकडत हा माझाच नवरा आहे असं म्हणते. दोघींची आता खूप भांडणं सुरू होतात, खूप वाद होतात. त्यामुळे बापूसाहेब दोघींवर जोरात ओरडतात आणि सुशीलाला म्हणतात, काय बालिशपणा चालला आहे असं म्हणून आता ते तिला म्हणतात की जा बाहेर, आम्हाला जरा गप्पा मारू देत. सुरेखा आता बापूसाहेबांचा हात पकडूनच ठेवते तर दबक्या पावलांनी रडतच आता सुशीला ही रूम बाहेर पडते. तिला खूप वाईट वाटतं. तर पिंकी हा सर्व प्रकार पाहते, खूप वाईट वाटलेलं असतं पण ती आता हसते, ती चुटकी देखील वाजवते. तिच्या डोक्यात एक प्लॅन येतो, ती लगेच ती आता एक स्कार्फ घेते आणि चेहऱ्याला बांधते.
पूर्ण तोंड झाकून घेते. त्याचबरोबर घरात कोळसे आणून त्या घरामध्ये पूर्णपणे धूर करते. मित्रांनो, पुढील भागामध्ये आता सुशीला म्हणते, छबे अगं घराला आग लागली की काय? त्यावेळी पिंकी म्हणते, अहो खूप मच्छर झाले ना म्हणूनच मी हा धूर केलाय. आता कुणीही आपापल्या रूममध्ये झोपायचं नाही, सर्वांनी हॉलमध्येच झोपायचं. सुशीला आणि बापूसाहेब तेथे सोफ्यावर झोपतात. वजन गाढ झोपेत असताना युवराज तेथे येतो, पिंकीचं तोंड दाबतो. तेव्हा पिंकी आता खूपच घाबरते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.